नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज तीन एप्रिल म्हणजे अमेरिकेतला दोन एप्रिल जो आहे तो संपत आलेला आहे. तिथे डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ वॉर ज्याला म्हटलं जातं, वर्णन जोरदार असतात आपल्या लिबरल्सची, त्यानुसार त्यांनी त्याला टेरिफ वॉर म्हटलेलं होतं की युद्धात उतरलेले आहेत ट्रम्प, कुठूनही त्यांना युद्धात उतरवणं ह्याच्यामध्ये ह्यांचं समाधान, कारण ते प्रत्यक्ष युद्ध करायला तर काही तयार नाहीयेत, कुठूनही युद्ध होऊ नये म्हणून काळजी घेत आहेत, तेव्हा ते टेरिफ वॉर मध्ये उतरले. असं निदान आपली कुमकुमी जिरवून घेण्यासाठी लिबरल्सने चालवलेला जो सगळा प्रचार आहे तो एका बाजूला, आणि खुद्द ट्रम्प या सगळ्या टेरिफ बद्दल काय म्हणतात हे महत्वाचं आहे. टेरिफ बद्दल त्यांनी असं सांगितलं, today is a liberation day. याचाच अर्थ असा की अमेरिका ज्या पारतंत्र्यामध्ये होती, त्या तिच्यावरती जे जोखड होतं त्या जोखडामधून मी त्या तिची मुक्तता करतो आहे. इतकं इमोशनल, भावनापूर्ण असं आवाहन त्यांनी केलं, भाषण केलं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर का बघितलं असेल तर सामान्यातला सामान्य अमेरिकन जो आहे तो तिथे उपस्थित होता. एखादा गवंडी असेल, एखादा सुतार असेल, एखादा इलेक्ट्रिशियन असेल, एखादा बांधकाम वरती काम करणारा एखादा कामगार असेल, ते सगळे एकत्र जमलेले होते. कारण ट्रम्प यांनी जे टेरिफ लावले, जास्तीचे टेरिफ सर्व देशांवरती लावले, त्याचा नेमका अर्थ काय हा त्या सामान्य माणसाला कळत होता. परंतु जे स्वतःला सामान्य माणसाचे पाठीराखे आणि रक्षण करते, अभयदान देणारे असे स्वतःला समजतात, त्या इलाइट्सना म्हणजे त्या उच्चभ्रू लोकांना मात्र त्याचा अर्थ कळला नाही, हे तुम्हाला त्या सभेमध्ये दिसून आलं असेल. तेव्हा हे टेरिफ वॉर मुळात ट्रम्प यांनी का छेडलं ह्याची आपण थोडक्यात पहिल्यांदा माहिती बघू. तुम्ही जर का अमेरिकेचा आयात निर्यात व्यापार एकंदर बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की त्या दोनामध्ये तफावत जी आहे ती साधारण नऊशे बिलियन डॉलरची तफावत, म्हणजे दोन हजार चोवीसचे आकडे किंवा तेवीसचे धरू आपण, कारण चोवीसचे कदाचित अपडेटेड नसतील, तर साधारण नऊशे बिलियन डॉलरच्या आसपास अमेरिका तोटा सहन करत होती. याचा अर्थ असा की अमेरिका जितक्या गोष्टी आणि सर्व्हिसेस निर्यात करत होती त्याच्यापेक्षा नऊशे बिलियन डॉलर किमतीच्या वस्तू आणि सेवा ते आयात करत होते. आता ह्याचा अर्थ असा होता की तो खर्च होता.
आणि तो वळून येत नव्हता. तेव्हा जेव्हा आपण विचार करतो की छत्तीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज जेव्हा डोक्यावरती बसलंय, सत्तावीस ट्रिलियन डॉलरचं उत्पन्न आहे, म्हणजे वर्ष वर्षाच्या उत्पन्नाच्या पलीकडे जेव्हा कर्ज जाऊन पोहोचले तेव्हा माणूस काय करतो, तर आपल्या खर्चाला आवर घालतो आणि आपली जमा कशी वाढेल ते बघतो. तेव्हा ट्रम्प यांनी नेमकं तेच केलंय. त्याला त्यांनी काय नाव दिलं की त्यांनी टेरिफ वॉर नाही म्हटलेलं, त्यांनी सांगितलं की आम्ही अशा प्रकारे टेरिफ प्रत्येक देशावरती लावू जशा प्रकारे ते आमच्यावरती टेरिफ लावतात. आता हे जे गुणोत्तर आहे हे काय तसंच्या तसं आहे असं तुम्हाला दिसणार नाही. अ, म्हणजे त्यांनी हिशोब असं म्हटलं जातं की असा केला की समजा भारत हा त्यांना एक पन्नास बिलियन डॉलर चा भारताकडून एक्सपोर्ट आहे, म्हणजे अमेरिका इम्पोर्ट करते भारताकडून आणि एक्सपोर्ट किती करते समजा तीस बिलियन डॉलर करते, म्हणजे वीस बिलियन डॉलरचा तोटा अमेरिका सहन करते, तिच्या खिशामधून जातोय. तर हे जे वीस बिलियन डॉलर आहेत ते त्यांनी त्यांच्या संपूर्ण इम्पोर्ट वरती जर का तुम्ही टाकलेत तर जे काय येईल त्याला त्यांनी टेरिफ म्हटलं. म्हणजेच याचा अर्थ असा की त्यांचा एक्सपोर्ट आणि त्यांच्या इम्पोर्ट ह्याच्यामध्ये तफावत असू नये ह्या दृष्टिकोनामधून टेरिफ लावले गेले. मग प्रत्येक देशाचं गुणोत्तर जे आहे ते वेगवेगळं आलेलं तुम्हाला दिसेल. चीनसाठी चौतीस टक्के आलंय, बांगलादेशसाठी सदतीस टक्के आलंय, व्हिएतनाम सारखा हा देश आहे सेहेचाळीस टक्के, कंबोडिया एकोणपन्नास टक्के, अशा तऱ्हेने वेगवेगळे पर्सेंटेजेस तुम्हाला दिसतील. भारतासाठी सव्वीस टक्के असा दर असलेला आपल्याला दिसतो. तो खरं सांगायचं झालं तर सगळ्यात कमी दर, म्हणजे मी जेवढं वाचलं त्याच्यामध्ये इतरही काही देश आहेत जिथे ह्याच्याहूनही कमी असण्याची शक्यता आहे. पण जर का आपण विचार केला आशियामधल्या देशांचा तर साधारणपणे गुणोत्तर तुम्हाला मी सांगितली तशी दिसतात. चीनसाठी मी म्हटलं त्याप्रमाणे चौतीस टक्के. तर हे सगळे देश जे आहेत ते प्रचंड चिंतेमध्ये आहेत. तर कारण काय की तुम्ही जर का अमेरिकेतला जो तुमचा ग्राहक आहे त्याला आज शंभर रुपयाला जर का ती वस्तू विकत असाल तर उद्या त्याची किंमत एकशे सव्वीस रुपये होणार आहे. आता त्या ग्राहकांनी काय करायचं, तुम्हाला एकशे सव्वीस रुपये द्यायचे का? त्यांनी जर का एकशे सव्वीस दिले तर त्याला तो सव्वीस रुपयाचा अधिकचा भुर्दंड बसणार आहे, त्याच्यावरती तो विचार करेल आणि तो विचार काय करेल की बाबा हे मी सव्वीस रुपये कशासाठी देतोय, हीच जर का सर्व्हिस मला माझ्या देशात करून मिळाली, ही वस्तू जर का माझ्या देशात तयार झाली तर मला हे सव्वीस रुपये द्यावे लागणार नाही. असा विचार कुठलाही ग्राहक करेल. किंवा तो दुसरा काय विचार करेल की समजा हे सव्वीस टॅक्स जो आहे हा ठीक आहे, मी भारताकडून घेतले तर मला सव्वीस टक्के मिळेल लागणार आहे. तीच वस्तू चीनमध्ये केली चौतीस टक्के लागणार आहे. ती वस्तू कंबोडियामध्ये केली एकोणपन्नास टक्के लागणार आहे. व्हिएतनाममध्ये केली सेहेचाळीस टक्के लागणार आहे. मग ते असं म्हणतील की बाबा हे व्हिएतनाम, कंबोडिया, चीन यांचे इतके प्रचंड दर, बांगलादेशचे दर, हे सगळे देण्यापेक्षा मी या वस्तू भारतामध्ये बनवतो, कारण भारतामधून निदान तो जो दराची तफावत आहे ती सव्वीस वरती येईल निदान, असा दुसरा विचार होऊ शकतो. तेव्हा ह्या दोनातला काय विचार तो ग्राहक करेल हे महत्वाचं आहे. तो स्वतःच्या देशामध्ये वस्तू बनवायचा विचार कधी करू शकेल, जेव्हा त्याच्या देशामध्ये तशा पद्धतीचं औद्योगिकरण होईल, त्याचे कारखाने निघतील आणि मग त्याच्यामधून तो ठरवू शकेल की बाबा मला इथे काय करायचं आहे. कसं सांगितलं जातं, ते कारखाने जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत पहिला प्रेफरन्स काय असणार आहे सांगा, की जिथे कमीत कमी टेरिफ मला लागतोय त्या देशाकडे मी जातो, कारण तिथे बनवलं तर निदान माझ्यापर्यंत वस्तू ज्या आहेत त्या कमीत कमी दरामध्ये येऊ शकतील. आता ह्याच्यात परत एक फरक आहे की तू समजा युरोपावरती वीस टक्के दर लावलेला आहे, भारताचा दर सव्वीस टक्के आहे, मग भारतापेक्षा युरोप स्वस्त आहे का? तर तसं डायरेक्टली गुणोत्तर नसतं, कारण भारतामध्ये समजा एक कल्पना करा, एक पेन आहे, ते पेन आपण जर का शंभर रुपयाला बनवलं तर युरोपमध्ये त्याची मूळ किंमतच मुळी दीडशे किंवा दोनशे डॉलर त्यांच्या उत्पादनाची किंमत असू शकते. ते भारताशी कॉम्पीट नाही करू शकत, कारण आपण स्वस्त दरामध्ये पेन बनवतो. आणि म्हणून त्यांचा टॅक्स जरी वीस टक्के असला तरी भारतावरला सव्वीस टक्के देणं परवडतं, कारण त्यांची मूळ किंमतच जास्त आहे. तेव्हा अशी ही सगळी जी गुणोत्तर आहेत या सगळ्याचा विचार करून अमेरिकन ग्राहक जो आहे तो इथून पुढे खरेदीला सुरुवात करणार आहे. याला लिबरल्सनी बॉम्ब असं जरी नाव दिलं असलं तरी तो खरा म्हणजे बॉम्ब आहे का याचा विचार करा की ते भारतासाठी एक वरदान आहे. मला साधा हिशोब सांगितला, एक टेक्स्टाईल उद्योगाचा विचार करा तुम्ही, टेक्स्टाईलवर सव्वीस टक्के तुमच्या जरूर पैसे लागलेले आहेत आणि त्या वस्तू महाग होणार आहेत. पण गिराईक काय विचार करेल की ते भारताकडूनही टेक्स्टाईल घेतात, बांगलादेशातूनही घेतात, व्हिएतनाम मधूनही घेतात. मग मी व्हिएतनाम मधून घेतलं तर मला ते जास्त महाग पडणार आहे, बांगलादेशाचं महाग पडणार आहे, त्याच्यापेक्षा मला भारताकडून घेता येईल. याचाच अर्थ काय की भारताचा एक्सपोर्ट खरं म्हणजे वाढू शकेल. सव्वीस टक्के जास्तीचे लावले म्हणून भारताचा एक्सपोर्ट कमी होणार आहे का? तर नाही. तुम्ही जगामध्ये जर का कॉम्पिटेटिव्ह राहिला, तुमची किंमत जी आहे ती जर का स्पर्धात्मक असेल आणि सर्वांपेक्षा तारीफ सकट जर का तुमची किंमत त्यांना आकर्षक वाटू शकली तर तुमचा एक्सपोर्ट वाढू सुद्धा शकतो. तेव्हा तुमच्या हातामध्ये त्याची गुरु किल्ली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, ह्याचा हिशोब असा आहे की सव्वीस टक्के ज्या वेळेला अमेरिकेने पैसे टाकले तुमच्यावरती, टेरिफ टाकला, त्यावेळेला जो सप्लायर आहे म्हणजे जी कंपनी त्या वस्तू इथे बनवते त्यांच्यावरती सुद्धा एक बंधन आलेलं आहे. आणि ते बंधन काय आहे, संपूर्ण मी म्हणेन सव्वीसच्या सव्वीस टक्के एखादा माणूस जो आहे तो करू शकणार नाही तुम्हाला ताबडतोबीने. पण ह्या कंपनीला विचार करावा लागेल की मी माझं प्रोडक्शन कॉस्ट जे आहे, माझं उत्पादनाचा खर्च आहे तो मी कुठे कुठे कमी करू शकतो. तो काटकसर करून त्यांनी जर का उत्पादनाची किंमतच आपल्या घटवली समजा, म्हणजे शंभरच्या ऐवजी त्यांनी समजा नव्वद रुपयात बनवण्याचा प्रयत्न केला तर शंभर वरती सव्वीस टक्के लागेल, नव्वद वरती आणखी अठरा टक्के समजा लागेल किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त धरा सत्तावीस टक्के लागेल. तर ते दोन्ही मिळून किती होईल, तर एकशे दहा होईल, एकशे तेरा होईल, एकशे सव्वीस पेक्षा तर ते कमी असणार आहे. मग तसं जर का झालं तर उत्पादकांची सुद्धा त्यांना मेंदू चालवायला लागणार आहे की मला माझं उत्पादन जे आहे ते कमीत कमी खर्चात कसं आणता येईल. ह्याच्यासाठी त्यांना सुद्धा लोक लोक लढवायला लागणार, कारण बिझनेस शेवटी त्यांचा आहे. तुम्हाला जर का बिझनेसमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला काटकसर कुठे आणि कशी करता येईल, सगळे सव्वीस टक्के कदाचित संपणार नाहीत करून, पण उर्वरित जे आहे त्याच्यात थोडाफार हिस्सा हा पुरवठादार सुद्धा त्याच्यामध्ये काही कॉन्ट्रीब्युट करू शकतो. आणि तिसरा मार्ग जो आहे तो काही अर्थतज्ञ सांगतायत, अर्थात तो इतका सरळ साधा सोपा नाहीये आणि त्यामुळे त्याचा विचार करायचा का नाही ही सुद्धा एक हा यक्ष प्रश्न आहे. काहींनी असं सांगितलेलं आहे, म्हणजे हा गेल्या वेळेचा अनुभव सुद्धा आहे, जेव्हा सतरा अठरा साली जेव्हा ट्रम्प यांनी अशा प्रकारे टेरिफ लावलेले होते काही देशांवरती, त्यावेळी असं लक्षात आलं की त्या त्या देशांचे चलन जे आहे ते घसरलं. म्हणजे आज समजा तुम्ही नव्वद रुपयाला एक डॉलर तुम्हाला मिळत असेल, तो उद्या समजा शंभर रुपये झाला, याचा अर्थ रुपयाचं किंमत घसरली. रुपयाची किंमत घसरली तर त्याची डॉलर मधली किंमत ही तेवढीच राहू शकते. लक्षात? त्यामुळे शेवटी अमेरिकन ग्राहक जे आहे त्याला हा जो एक्सपोर्ट आहे तो त्याला त्याच्याच डॉलरमध्ये मिळेल. समजा तो आतापर्यंत चार डॉलरला घेत होता, तो आता सुद्धा त्याला चार डॉलर मध्येच मिळाला किंवा चारच्या ऐवजी चार पूर्णांक वीस ला मिळाला, साडेचार ला मिळाला, तर तो तेवढी काकू करणार नाही. आणि म्हणून अनेक देश जे आहेत ज्यांना अशा प्रकारे कॉम्पीट करता येत नसेल, काटकसरीने उत्पादनाचा खर्च कमी करता येत नसेल, त्यांना कदाचित स्वतःच्या चलनाचं अवमूल्यन करून घ्यावं लागेल. म्हणजे त्याचा जो विनिमयाचा दर आहे तो असा ऍडजस्ट करा की जेणेकरून तुमची जी एक्सपोर्टची किंमत आहे तिच्यामध्ये काहीही घट किंवा काही येऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीचे अनेक पर्याय देशांसमोर उपलब्ध आहेत. This is a disruption, हे मी मान्य करते की काहीतरी एक डिस्रप्शन आलंय, विघ्न आलेलं आहे, त्याच्यातून तुम्हाला मार्ग काढायचा आहे. हा बॉम्ब आहे, असं जर का तुम्ही म्हणाल तर मग तुम्हाला त्याच्यातून मार्ग काढता येत नाही. अमेरिकेचं मी सांगितलं त्याप्रमाणे जवळजवळ वन पॉईंट नऊशे बिलियन डॉलरची जी घट आहे तिची फोड सुद्धा जी केलेली आहे ती महत्वाची आहे. त्याच्यामध्ये खरं असं सांगितलं जातं की वन पॉईंट टू ट्रिलियन म्हणजे बाराशे डॉलर हे वस्तूंवरती खर्च केले जातात, म्हणजे एक्सपोर्ट सॉरी इम्पोर्ट ह्या वस्तू जास्त प्रमाणात आणि सेवा कमी आहेत, म्हणजे सेवा आठशे ते नऊशे आहेत. आणि म्हणून सगळ्याचा इम्पॅक्ट मिळून म्हणजे जर का तुम्ही काहीतरी एकतीसशे कोटी डॉलरचा त्यांचं एक्सपोर्ट आहे, एक्केचाळीसशे डॉलर कोटी डॉलरचा एक्स इम्पोर्ट आहे, म्हणजे तो जो मधला जो फरक आहे साधारण नऊशे डॉलरचा, तर नऊशे बिलियन डॉलरचा, तर त्याचं काय करायचं लक्षात घ्या. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही फक्त सर्व्हिसेसचा विचार कराल तर त्यांचा इम्पोर्ट खूप जास्त आहे, म्हणजे तीन तीन एकशे चा फरक त्याच्यामध्ये पडतो. आणि म्हणून सर्व्हिसेस वरती डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅक्स लावलेले नाहीयेत, तर ते गुड्स वरती लावले गेलेले आहेत. आणि इथे भारताचा फायदा झालेला आपल्याला दिसतो, कारण भारत वस्तूंपेक्षा सुद्धा जास्त सर्व्हिसेस निर्यात करतो. I T services जास्त करून कन्सल्टन्सी आणि I T services, आणि त्याच्यामुळे एक प्रकारे भारत त्यातून सुटला असं आपण म्हणू शकतो. तुम्ही ज्या काही गुड्स तिकडे, एक मोठा भाग जो आहे तो आयफोन्सचा असणार आहे, आणि आयफोन्स बाबत मात्र विचार करावा लागेल या सगळ्या जे मॅन्युफॅक्चरर इकडे आहेत त्यांना एक प्रकारे विचार करावा लागेल की आपल्याला किंमत घटवता येते का, आणखी घटवता येत नसेल तर मग त्यांना अन्यत्र म्हणजे उर्वरित जगामध्ये हे आयफोनचं जे आपलं उत्पादन आहे ते पाठवता येईल का याचा विचार करावा लागेल. हा जो दणका दणका म्हणतात, टेरिफ वॉर म्हणतात, हे सगळे शब्द खरं म्हणजे चीनला लागू आहेत, पण आमचे सगळे लिबरल्स जे आहेत ते चीनच्या इतके प्रेमात पडलेले आहेत की चीनवरती युद्ध लागलं गेलं की ते भारतावरती सुद्धा लागलं गेलेलं आहे असंच त्यांना वाटतं. इतकं त्यांचं ममत्व जे आहे ते चीनकडे आहे. आणि मग चीन आणि भारताने कसं एकत्र आलं पाहिजे आणि ह्या युद्धाचा सामना केला पाहिजे म्हणून वेगवेगळी स्ट्रॅटेजी ठरवण्यामध्ये सगळे लिबरल्स गुंतलेले आहेत. अशीच स्ट्रॅटेजी ते कधी मांडत होते तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळी युक्रेन युद्ध सुरू झालं तेव्हा पुतीन या महाराक्षसाचा, हिटलरचा पराभव करण्यासाठी भारताने युरोपासोबत जावं, अमेरिकेसोबत जावं म्हणून हे कंठशोष करताना आपल्याला दिसत होते हेच पत्रकार.
त्यांना पाहिजे होतं की भारताने ती बाजू घ्यावी. एकदा ती बाजू घेतली की ते मोदींवर टीका करायला मोकळे असतात, लक्षात घ्या. पण त्यांना तिथे ते जात नाही म्हणजे तू चुकला, जात नाही कारण काय, तर तिकडे जे आमचे युरोपातले आका वसलेले आहेत त्यांना भारत तिथे यायला हवा असेल आणि भारत जात नसेल तर मोदी चुकलेले असतात. तशाच पद्धतीने आता सुद्धा चाललेलं आहे. चीननी मारे मोठं एक स्टेटमेंट दिलेलं आहे की ड्रॅगन आणि एलिफंट should dance together वगैरे, ते कवी कल्पना सगळ्या सोडून द्या, त्याला भारताने विशेष प्रतिसाद सुद्धा दिलेला नाहीये. तुमच्यावरती संकट आलं तेव्हा तुम्हाला भारताची आठवण आली, तोपर्यंत चीनला भारताची आठवण आलेली नव्हती. असो, आता तरी जर का पाय जमिनीला लागले तरी देखील चांगली गोष्ट आहे. त्यांना एकच सांगायचं आहे चीनला की सगळ्यात प्रथम तुमचं सैन्य जे तिकडे उभं आहे ना ते त्यांना बराकीमध्ये पाठवा, पहिली गोष्ट. आणि तिबेटचा रस्ता आमचा जो आहे तो मोकळा करा. कैलास पर्वत आमचा आहे, तो कैलास पर्वत भारताच्या सीमेमध्ये येऊ द्या. सगळं करायला तयार आहे का चीन? आमच्याकडून तुम्ही शपथा घेता की तो काय तैवान चीनचा अविभाज्य भाग आहे, तिबेट आहे, शिंजांग आहे, हे सगळे, आणि शिवाय अरुणाचलवरती दावे ठोकायचे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पांचटपणे सगळे बंद केले पाहिजेत. आणि बिझनेस असेल तर बिझनेस सारखं माणसाने वागावं आणि त्याच्यामध्ये ही राजकारण आणू नयेत. आणि ज्याला इम्पिरियलिझम म्हणतात, कम्युनिझमच्या नावाखाली चालणारा, तो सगळा बंद होण्याची गरज आहे. तेव्हा भारताचे पाय जे आहेत ते भारताच्या पायाखाली का आणि कुठे बॉम्ब बिम काही फुटलेला नाहीये. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नियंत्रणामध्ये आहेत. हे सगळे आकडे मी तुम्हाला महत्वाचे दिले. संपूर्ण असं म्हटलं जातं की ग्लोबलायझेशन जेव्हा सुरू झालं आणि हा रेटा सुरू झाला त्याच्यानंतर अमेरिकेतल्या एकामागून एक फॅक्टरीज बंद झाल्या. त्याचं प्रमाण जवळजवळ नऊ लाख फॅक्टरीज बंद पडल्या. तिथे मॅन्युफॅक्चरिंग सगळं थांबून गेलं, ते सगळं जगभरामध्ये पांगलं. ते सगळं पुन्हा उभं करण्याचा प्रयत्न म्हणून ट्रम्प हे करतायत. ते त्यांच्या देशासाठी करतायत. ट्रम्प हे काही भारताचे अध्यक्ष नाहीत, ते अमेरिकेचे अध्यक्ष आहेत. ते अमेरिकेच्या भल्यासाठी काम करतील. भारत आपल्या स्वतःच्या भल्यासाठी काम करेल आणि जास्तीत जास्त पद्धतीने आपला व्यापार कसा वाढवता येईल त्याचा विचार करेल. तेव्हा ही सगळी जी टर्मिनॉलॉजी आहे त्याचं मला आता हसू यायला लागलेलं आहे. आता त्या ममता बॅनर्जींनी सुद्धा मोदींना म्हणे दोषी धरलेला आहे. कारण काय, तर तुम्हाला टेक्स्टाईल वरती सव्वीस टक्के टेरिफ लागला आणि तुम्ही काही करू शकला नाही. म्हणजे मोदींनी काय करायचं आहे, तुम्ही जा, तुम्ही भेटा ट्रम्पला आणि बोला त्यांच्याशी. त्यांना मला तर काही करता येत नाही, पण आपण कोरडे पाषाण, लोकासंगे ब्रह्मज्ञान अशी यांची अवस्था आहे. तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं. त्यांना कुठल्याही धंदा वाढावा ह्याच्यामध्ये काहीही रस नाहीये. त्यांना एकच रस आहे, भारतामध्ये शरिया लॉ कसा लागू करता येईल. आणि ते नाही झालं तर त्यांना दुःख आहे मनामध्ये.
तर असं त्यांच्याकडे नुसतं दुर्लक्ष करून नाही, त्यांना इथून पुढे नीट सरळ सुद्धा करावं लागणार आहे. आणि ती पाळी ते स्वतःहून स्वतःवरती आणतायत, ती काही मोदी स्वतःहून करत नाहीयेत, ते तुम्हाला सरते शेवटी जनताच सरळ करणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण म्हणतात ना, ते हातपाय ओढून घेतल्याशिवाय सुधारणार नाही. असो, तर ही झाली सगळी टेरिफची सगळा हा जो त्रागा चाललेला आहे या सगळ्याचा विनोद म्हणून त्याच्याकडे बघा. भारतासाठी चांगल्या संधी सुद्धा आहेत. प्रत्येक संकट जे असतं, ह्याला संकटही मी म्हणत नाही, ही जी काही एक परिस्थिती उद्भवलेली आहे त्या परिस्थितीचा तुम्ही वापर कसा करता ह्याच्यावर सगळं. कोविड म्हटलं तर संकट होतं, पण मोदींनी त्या संकटाची अपॉर्च्युनिटी बनवली, संधी बनवली आणि संपूर्ण जगामध्ये नाव केलं की एक भारत असा देश आहे की जो सर्व जगामधल्या गोरगरिबांसाठी व्हॅक्सिन देऊ शकला, आपल्या देशातल्या शंभर कोटी लोकांचे प्राण वाचू शकला. हे जे चित्र उभं झालं कोविडच्या सा-, सगळ्या साथीमधून, ते मोठं होतं आणि ते महत्वाचं होतं. तशीच ही परिस्थिती आहे. या टेरिफमधून तुम्ही जर का ही सुवर्ण संधी मानाल, त्यातून तावून सुलाखून बाहेर पडाल, तर सगळं जग अचंबित होऊन तुमच्याकडे बघेल की मोदींनी हे सगळं केलं कसं, असं त्यांना वाटायला पाहिजे. हे तुमचं वर्तन असलं पाहिजे. हे केवळ तुमचंच नाही तर तुमच्या देशामधले जे उत्पादक आहेत त्यांचं ल-, लक्ष तेच असलं पाहिजे. तर आपण ह्या सगळ्यामधून ते ट्रम्प काय म्हणतात, व्हेरी डिफिकल्ट, व्हेरी टफ, इंडियाला का म्हणतात ते? कारण तुम्ही ज्या पद्धतीने सगळे निगोशिएट केलेत त्याच्यातून त्यांना कळलं की ह्यांच्याशी निगोशिएशन करणं एवढं सोपं नाही, त्यांना उल्लू <laughs> बनवणं सोपं नाही. असो, अं, मी जे सांगते त्याचा प्रत्यय जो आहे तो काही दिवसातच येईल. ते काय कुठेतरी शेअर बाजार वर गेला खाली गेला, अमेरिकेत काय झालं, ते सगळ्या गोष्टींकडे सध्या तरी दुर्लक्ष करा. भारत सुरळीत आहे आणि व्यवस्थित. मग भारताचा जीडीपी काहीतरी इतका कमी होणार आहे वगैरे अशा पण मी सगळ्या वावड्या ऐकल्या. अं, ते जेव्हा होईल तेव्हा होईल, त्याच्यातनं आपण बघू काय करायचं ते. कारण मुळातच मी म्हटलं त्याप्रमाणे सुवर्ण संधी सुद्धा आहे तुम्हाला, ती तुम्ही कशी घेता त्याच्यावरती तुमचं सगळं भविष्य अवलंबून असणार. तेव्हा धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.